नमस्कार, माझं नाव स्वप्नील प्रमोदराव सावंत, राहणार कुप्पा, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
परफेक्ट कंपनीचं मशीन हे वापरतायत. किती दिवसापासून वापरतात भैया?
मी एक 10 दिवसापूर्वी घेतलंय बघा. 10-11 दिवसापूर्वी.
10-11 दिवसापूर्वी घेतलंय.
हो.
कुठून घेतलं आपण हे? वडवणीतून Sudarshan एजन्सीमधून घेतलंय ते?
हो.
ठीक आहे. किती किती काढलं आपण? किती वावर काढलं ह्याने सोयाबीन?
जवळपास एक 27-28 एकर काढले.
आतापर्यंत म्हणजे 10 दिवसामध्ये तुम्ही 27-28 एकर काढले?
हो, 28 एकर काढले. काही 2-4 दिवस पाऊस होता, त्यामुळे काढण्यात नाही आलं.
आणि किती किती माणसं असतात आपल्याकडे सहजासहजी एक म्हणजे काढण्यासाठी होते?
ह्याच्यावर चालक म्हणले की दोघं जण असतात समजा.
हां.
आणि सोयाबीन जमा करायला 5-6 जण.
सोयाबीन जमा करायला 5-6 जण.
हा.
5-6 जण. आणि चालक हे किती किती सोयाबीन गोळा करते ते? 8 एकरची होती का एका दिवसामध्ये?
नाही, एका दिवसात मशीनला होती 7-7.5 एकर काढतात मशीनला. पण गोळा करणं होत नाही समजा.
6-7 माणसाला गोळा करणं होत नाही.
6-7 माणसाला गोळा करणं होत नाही.
बरं. तर किती माणसं लागते समजा 8 एकर जर गोळा करायची म्हणलं तर?
नुसतं गोळा करायला लागतील 10 10.
नाही. काढून गोळा करायची म्हटलं तर?
नाही, नुसतं 10-11 जण लागतील गोळा करायला, 11 जण गोळा करण्यासाठी.
हां. बरं बरं. तर Sudarshan एजन्सीमधून घेतली ना आपण ही मशीन?
हो, Sudarshan एजन्सीमधून घेतली, कवचट साहेबाकडून.
हां. तर आपल्याला कशी वाटली ही मशीन? म्हणजे याच्यात काही कमतरता आहे का किंवा की काय चांगल्या गोष्टी काय काय आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये म्हणले की काय कटिंग व्यवस्थित होती.
कटिंग कसं
आता हे बघा, आपण जर बघितलं तर ह्याच्यामध्ये नुसतं गवत आहे आणि वेलांची संख्या जास्त आहे.
हो, तर कटिंग व्यवस्थित करताय?
कटिंग व्यवस्थित होत आहे समजा. जे काम 3 दिवस जाईल ते जवळपास एका दिवसात होऊन जाते.
तुमचं म्हणजे लईच आथिरप ऑफर आहे म्हणायचं मशीनचा ना, आहे का नाही?
हो, आता हे गवतामुळे रफ वापर आहे, कारण की गवत मी तणनाशक स्प्रे केलं होतं, पण तरी सुद्धा काही काही जागेवर गवत उगवलंय चांगल्या प्रमाणामध्ये.
हां.
त्यामुळे जास्त कटिंग चालू आहे.
बर बर. अजून काही माहिती याच्या व्यतिरिक्त काही?
ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही. आता समजा ह्या कंडिशनला तर चांगलं आहे बघा सध्या. हे जे यंत्र दिलेलं आहे हे एकदम चांगलं आहे.
बरं, त्यांनी सर्व्हिस कशी दिली आपल्याला Sudarshan एजन्सीने?
आहे, सर्व्हिस चांगली दिली त्यांनी.
आपलं एक केबल केबल तुटलं होतं.
वायर, हा, केबल तुटलं. एका तासाच्या आतमध्ये माणूस पाठवला त्यांनी.
हां हां.
जे काय केबलचं ते नवीन केलं, व्यवस्थित केलं त्यांनी, काय अडचण नाही.
बरे, ॲव्हरेज काय देत आहे समजा तुम्ही आता एकरी काढलंय किंवा ताशी काढलंय, ताशीचं ॲव्हरेज, एकरचं ॲव्हरेज काय?
एकरी माझ्या माहितीच तर दीड लिटर खाते बघा पेट्रोल.
एकरी 1.5 लिटर?
एकरी 1.5 लिटर खाते.
म्हणजे एकर किती तासात होतंय सहजासहजी?
सहजासहजी एकर बघा, आता हे गवताच्या याच्यावर आहे समजा, नुसती जर सोयाबीन चांगली असेल, नंबर एक जर सोयाबीन असेल तर एक सव्वा सव्वा तास दीड तासात होतंय समजा.
चांगलं आहे समजा वावर तर त्या हिशोबाने. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे असं जर तण असेल तर ह्याला बराच वेळ लागतो. त्याच्यामध्ये पण वल्ली सोयाबीन, वाळलेली सोयाबीन, शेत वल्ल आहे का नाही ह्याच्यावर डिपेंड करतंय ते.
तासाचं कधी ॲव्हरेज काढलं का? एकरचं काढलं पण?
नाही, असं तासाचं नाही ॲव्हरेज काढलं. कारण की सोयाबीन काढणंच जरुरी आहे समजा लवकर, त्यामुळं तासाचं काय काढू शकलो नाही ॲव्हरेज.
बरं, इथं खूप बारदाना केलाय आपण. सध्या ट्रॅक्टर कशासाठी वापरताय तुम्ही सध्या?
हे ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये समजा हे जे आहेत एका चवळ्यामध्ये आपण एका जागेवर करून ते ट्रॅक्टरमध्ये लोड करून दूर वळी आहे त्या जागेवर नेऊन टाकतोच समजा आपण.
अशा पद्धतीचे समजा ढिगलं घातलेत आहे ना?
हो.
ठीक. अजून काय व्यतिरिक्त माहिती मशीनबद्दल किंवा?
बस आता प्रॉब्लेम नाही कुठलाच.
हां.
मशीन नंबर एक आहे.
हां.
मशीन विषयी काय अडचण नाही. मशीन व्यवस्थित आहे.
बर.
मेंटेनन्स कमी आहे.
हां.
कारण की 28 एकर होईपर्यंत मेंटेनन्स दिलं नाही.
हां.
फक्त हे गवतामुळे फक्त हे वायर तुटलं होतं ब्रेकचं, बाकी तर काही मेंटेनन्स अजूनपर्यंत नाही काही.
हो. ब्रेकचं वायर तुटलं होतं, हे पण तुम्हाला नवं टाकून दिलेलं आहे ना?
बस. हो.
तर आपली किती सोयाबीन आहे सगळी मग?
माझी सोयाबीन एक जवळपास 40-42 एकर सोयाबीन.
आतापर्यंत अजून 10 ते 15 एकरच्या आसपास राहिली.
हा, आहे, आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. ओके.
तुम्हाला बघायचंय, या इकडे या.
चला ना पुढं, चला ना.
चला या. या इकडे दाखवून द्या. वर उचला लागते, वर वर.